महोत्सव आयोजन करण्यासाठी देखील की अशा पद्धतीने एकंदरीत काय
उत्तर उत्तर मुंबई भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते जी एस टी बचत महोत्सव हा कार्यक्रम येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये करणार आहेत. कारण जी एस टी रिफॉर्म दोन माननीय मोदी सरकारने केल्यामुळे ऐंशी टक्के वस्तूंचे दर हे अठरा टक्क्याच्या टॅक्स ब्रॅकेटमधून निघून पाच टक्क्याच्या टॅक्स ब्रॅकेटमध्ये आलेले आहेत आणि त्याच्यामुळे वस्तूंची स्वस्ताई ही मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. मग त्या रोजच्या जीवनाला लागणाऱ्या वस्तू असतील किंवा एअर कंडिशन, रेफ्रिजरेटर, मोटारगाड्या अशा पद्धतीच्या वस्तू असतील, त्यामुळे या गोष्टींचा प्रचार प्रसार करणं, या गोष्टींची अंमलबजावणी कशी होते हे बघणं, त्याचबरोबर माननीय मोदीजींनी आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी भारत याची घोषणा केली आहे, त्याचाही प्रचार प्रसार करण्याकरता येणाऱ्या आठवड्याभराच्या काळामध्ये उत्तर मुंबईमध्ये आम्ही वॉर्डा वॉर्डात विधानसभा स्तरावर जाऊन अशा प्रकारचे कार्यक्रम आणि याचा प्रचार प्रसार करणार आहोत.
कशा पद्धतीने एकंदरीत लोकांपर्यंत
आम्ही व्यापाऱ्यांचे मेळावे घेणार आहोत, लोकांना भेटणार आहोत, लोकांची मतं याच्या संदर्भातली जाणून घेणार आहोत आणि या सर्व गोष्टीचा प्रचार प्रसार या नाकासभा ठिकठिकाणी लोकांचं एकत्रीकरण करून या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
जे जी एस टी रिफॉर्मला विरोधकांकडून टीका केली जात आहे भाजपकडून, अशा पद्धतीने आणणं आणि पुन्हा हे करणं मतांसाठी खुश करण्यासाठी कशा पद्धतीने एकंदरीत
असं आहे की काँग्रेसच्या पोटात अशामुळे दुखतंय की पहिलं तर आमच्या सरकारने जी एस टी आणला. जी एस टीची कल्पना माननीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारमध्ये आली होती, पण यू पीला दहा वर्षात ते जमलं नाही. आम्ही जी एस टी आणला, तो उत्कृष्टरित्या त्याची अंमलबजावणी केली. आता त्याच्यात रिफॉर्म आणले, त्या अधिक सुटसुटीत करण्याचं काम केलं आणि त्यामुळे काँग्रेस ही पराभवाने आणि माननीय मोदीजींच्या सरकारच्या यशाने भयग्रस्त झालेली आहे, ती पछाडलेली आहे भयाने आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची खोटी विधानं काँग्रेसवाले करतायत, पण जनता याला फसणार नाही.
मुस्लिम मतांना खुश करण्यासाठी रा- शाहरुख खान यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला अशा आरोप केला जातो.
भाई जगतापांच्या या विधानाची मी कडक निंदा करतो. हा भारतीय मतदारांचा, भारतीय मुस्लिमांचा अपमान आहे, कारण काँग्रेसला प्रत्येक गोष्टीमध्ये मुस्लिम अपीजमेंट आणि मुस्लिम मतं दिसतात आणि या त्यामुळे केवळ मतदारांचा अपमान नाही तर शाहरुख खान सारख्या एका चांगल्या नटाचा, चांगल्या कलाकाराच्या गुणांचा सुद्धा अपमान काँग्रेसने या विधानामुळे केला आहे आणि त्यामुळे काँग्रेसने शाहरुख खानांची माफी मागावी अशी मी मागणी करतो. नाही, अमित शहांचा दौरा देशाचे गृहमंत्री म्हणून ते मुंबईत येणार आहेत. आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाने येणाऱ्या काळामध्ये आम्ही वाटचाल करू.
So much.